sant nirankari charitable फाउंडेशनच्या वतीने ठाण्याच्या सिद्धेश्वर तलाव परिसरात भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली प्रोजेक्ट अमृतचा तिसरा टप्पा सुरू झाला असून या अंतर्गत स्वच्छ-जल - स्वच्छ-मन या अभियानातून आज देशभरात सुमारे सोळाशेहून अधिक ठिकाणी अनेक चौपाट्या, समुद्रकिनारे, तलाव, नदी किनारे या जलस्रोतांची स्वच्छता करण्यासाठी हे अभियान राबवण्यात आलं. यामध्ये मुंबई, Thane, नवी मुंबई, कल्याण डोंबिवलीसह महाराष्ट्रातील अनेक शहरांचा सहभाग देखील होता. राबवण्यात आलेल्या सिद्धेश्वर तलावाकिनारी असणारी सर्व घाण पाचशेहून अधिक महिला व पुरुष निरंकारी अनुयायांनी स्वच्छ केली. या ठिकाणी कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात होते, तर तलावाकिनारी बाटल्यांचा खच, पालापाचोळा मोठ्या प्रमाणात साचलेला होता. हा संपूर्ण कचरा काढण्यात आला असून परिसर चकाचक करण्यात आला. विशेष म्हणजे Thane महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग देखील या स्वच्छता अभियानात सहभागी झाले होते.
तलाव स्वच्छता हा Thane महानगरपालिकेचा एक प्रमुख कार्यक्रम आहे. याकरिता आम्ही ठेकेदार नेमलेले आहेत, परंतु जोपर्यंत जनसहभाग याच्यात महापालिकेला मिळत नाही तोपर्यंत कुठलीही प्रकारची स्वच्छता ही होऊ शकत नाही. आणि म्हणून आज sant nirankari mission Thane यांचे सुमारे पाचशे व्हॉलंटियर्स हे आज Thane महानगरपालिकेसोबत इथे स्वच्छता मोहीम करत आहेत. खरोखरच स्वच्छ-जल - स्वच्छ-मन हा जो sant nirankari मिशनचा जो एक कार्यक्रम आहे आणि हा जो ब्रीद वाक्य आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण बघता आहे की सिद्धेश्वर तलावची स्वच्छता हाती घेण्यात आलेली आहे. मग तलावाच्या वेली असतील, तलावामध्ये पटलेला प-, म्हणजे पडलेल्या जे क-, काचेच्या बाटल्या असतील, प्लास्टिक असेल, कचरा असेल, आतापर्यंत आठ टन कचरा उचलण्यात आलेला आहे. मी बघतो आहे की लहान मुलं, मुली, हा, वयोवृद्ध लोकं, लेडीज, जेंट्स सगळे तन मन धनाने इथे काम करतायत. खरोखरच इतका सुंदर पवित्र माहोल आहे.
या स्वच्छता अभियानाला आमदार संजय केळकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, पालिका उपायुक्त मनीष जोशी, सेवादल क्षेत्रीय संचालक अमोल सुर्वे यांनी भेट देऊन sant nirankari मिशनच्या कार्याचं कौतुक केलं. विशेष म्हणजे त्यांनी देखील स्वतः झाडू खराटे हातात घेऊन तलाव परिसर स्वच्छ करण्यासाठी आपलं योगदान दिलं. या अभियानाचे यापूर्वीचे दोन्ही टप्पे यशस्वी ठरले असून तिसरा टप्पा अधिक व्यापक, प्रभावशाली व दूरगामी परिणाम करणारा ठरत आहे. स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी Thane ब्रांच सेक्टर संयोजक डॉक्टर आर एस यादव, सेवादल संचालक गिरीश लवंदे व आदींनी विशेष मेहनत घेतली.
मला खूप कौतुक वाटतं की हा उपक्रम जो आहे तो संत निरंकारी मिशनने केला आहे. हे कौतुकास्पद पण आहे आणि अनुकरणीय पण आहे याच्या प्रत्येक स्वयंसेवकाचं. कारण आज या ठिकाणी सिद्धेश्वर तलावला ठाण्यामध्ये जसं चार ठिकाणी हे काम चालू आहे, इथे हजारो हे स्वयंसेवक आज रविवार असून देखील आपलं काम सगळं सोडून या ठिकाणी तीन तास आपली सेवा देत आहेत. ही केवढं मोठी ईश्वर सेवा आहे. Thane महापालिका पण याच्यामध्ये सम्मिलित आहे. उपायुक्त मनीष जोशी देखील याच्यामध्ये नेहमीच हिरिरीने भाग घेतात आणि या अशा प्रकारच्या अभियानाच्या माध्यमातून एक फार मोठी चळवळ निर्माण होते आणि त्याला देखील फार मोठी बळकटी दिली जाते. मी संत निरंकारी मिशनचं, चॅरिटेबल फाउंडेशनचं मी मनापासून अभिनंदन करतो की हा स्तुत्य आणि अनुकरणीय उपक्रम जो आहे तो एका दिवसापुरती नाही तर वेळोवेळी ही मंडळी करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांना देखील अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.